मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी शोभा वागळे मुंबईहून आपणा सर्वांचे स्वागत करते. आजच्या तिसऱ्या दिवसाचे चंद्रघंटा देवीचे आठोळी मी सादर करते. मस्तकी चंद्रघंटेचा आकार म्हणून चंद्रघंटा. मस्तकी चंद्रघंटेचा आकार म्हणून चंद्रघंटा. पूजनाने शौर्य धैर्य प्राप्त होई भक्तास. पूजनाने शौर्य धैर्य प्राप्त होई भक्तास. चंद्रघंटा शक्ती, शांती व समृद्धीचे प्रतीक. चंद्रघंटा शक्ती, शांती व समृद्धीचे प्रतीक. भक्तास देई धैर्य असे तत्पर संरक्षणास. भक्तास देई धैर्य असे तत्पर संरक्षणास. मनस्थिर साधकाचे मणिपूर चक्रात. मनस्थिर साधकाचे मणिपूर चक्रात. देवीच्या कृपेने होई अलौकिक दर्शन. देवीच्या कृपेने होई अलौकिक दर्शन. नभ जलासी जुळे ऊर्जा रंग निळा. नभ जलासी जुळे ऊर्जा रंग निळा. विश्वास सुख शांतीचे असे साधन. विश्वास सुख शांतीचे असे साधन. धन्यवाद. आपणास माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व कॉमेंट्स देऊन चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नये. धन्यवाद.